क्रिशू नको. आजी क्रिशू आई जवळ. संगीता ताई याला.
धरणगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर या दिंडीचं एरंडोल शहरात आगमन झालेलं आहे. परमपूज्य भगवान बाबा यांच्या प्रेरणेने ही दिंडी गेले कित्येक वर्षापासून सुरू आहे. या ठिकाणी माजी नगरसेवक प्रकाश भिका महाजन आणि परिवारातर्फे बाबांचं औक्षण करून, त्यांची पूजा करून त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी दिंडीतला हा उत्साह, स्त्री, पुरुष, महिला, भक्त सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मागे माऊलीच्या रथाचं आगमन झालेलं आहे. धरणगाव शहरातून ही दिंडी दरवर्षी एरंडोलला मुक्कामी येत असते आणि या दिंडीचं प्रकाशभाऊ महाजन या परिवारातर्फे या ठिकाणी स्वागत करण्यात येत असतं. आपण पाहतोय दिंडीमध्ये महिलांचा, पुरुषांचा सहभाग आहे.
आईची सुटी घेणं येईन तू इकडे. तू झाली पूजा? आता संगीता. मी नाही घेता तिचा. संगीता घे.
दिंडीतला उत्साह, दिंडी म्हणजे आनंद, दिंडी म्हणजे उत्साह आणि दिंडी म्हणजे भक्ती. आणि या भक्तीचा हा जनसागर पंढरीला पोचेल आणि त्या ठिकाणी आपण तो जनसंख्या सागर पाहूया, तो विठुरायाचं दर्शन घेऊया.